नमस्कार मित्रांनो, अखेर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळण्याचे संकेत दिसू लागलेले आहेत आणि यापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये 22 ते 15 कोटी रुपयांचं वितरण करण्याची मंजुरी दिलेली आहे. परंतु मोठ्या प्रमाणात बाधित झालेल्या जे शेतकरी आहेत ते ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील आहेत आणि या कालावधीमध्ये मदतीसाठी मोठ्या प्रमाणात जनावरांचा मृत्यू झालेला आहे आणि असेल किंवा जे जमीन खरडून गेलेली असतील, पीक पाण्याखाली गेलेले असतील किंवा जे काही पायाभूत सुविधांचे जे काही नुकसान झालेले आहे ते ज्यामध्ये रस्ते वाहून गेलेले आहेत, तर मित्रांनो पुलं जाऊन वाहून गेलेले आहेत, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे, तर असे मोठे नुकसान झालेले आहेत आणि यासाठीच मोठ्या मदतीची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवण्यात आलेला आहे आणि याच अनुषंगाने राज्य शासनाने देशाचे गृहमंत्री अमित शाह हे 5 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. आणि मित्रांनो, यापूर्वीसुद्धा आपण पाहिलं होतं की राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे स्वतः पंतप्रधानांना भेटून आलेले होते आणि गृहमंत्र्यांना सुद्धा भेटून आलेले होते. पण आता अमित शहांचा पुन्हा एकदा महाराष्ट्रात दौरा आहे आणि याच दौऱ्यावर पार्श्वभूमीवरती आता काहीतरी मदतीची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर साधारणपणे पुढील आठवड्यापर्यंत सर्व प्रस्ताव राज्य शासनाला पाठवले जातील आणि याच प्रस्तावाच्या माध्यमातून ही जी काही मदतीचे वितरणची प्रक्रिया आहे ती सुरू केली जाणार आहे. आणि मित्रांनो, 31 जानेवारी 2026 पूर्वी राज्याची ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत या पार पाडाव्यात अशा कोर्टाच्या माध्यमातून आदेश आलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आता राज्य शासनाच्या राज्य निवडणूक आयोगाची तयारी सुरू झालेली आहे आणि साधारणपणे नोव्हेंबरमध्ये कधीही आचारसंहिता लागू शकते आणि याच पूर्वी म्हणजे दिवाळीच्या पूर्वीच या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच ही जी काही मदतीचं वितरण आहे ते सरकारला पूर्ण करावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता मोठ्या प्रमाणात याच अनुषंगाने विचारणा करतात की पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये तर कर्नाटकमध्ये हेक्टरी 25,000 रुपये. मित्रांनो, पंजाबमध्ये दिलेली मदत ही केंद्र शासनाच्या माध्यमातून डायरेक्टली शेतकऱ्यांना दिली जाणारी आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून अद्याप कुठल्याही मदतीची त्या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु शेतकऱ्यांनी दिली जाणारी मदत ही एकरी 20,000 रुपये देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे. तर आता याच्यामध्ये प्रॉब्लेम एक आहे की पंजाबमध्ये आतापर्यंत DBT लागू करण्यात आलेलं नाही. पंजाबमध्ये जे काही मदतीचं वितरण आहे ते केलं जाणार आहे, ते दिवाळीपूर्वी दिवाळीनंतर त्या शेतकऱ्यांना चेक दिले जाणार आहेत आणि चेकच्या माध्यमातून दिली जाणारी मदत ही किती शेतकऱ्याला दिली जाणार आहे आणि त्याची आकडेवारी कुठे उपलब्ध होणार हे एक प्रश्न आहेत मित्रांनो. तर कर्नाटकमध्ये मात्र एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 8,500 प्लस राज्य शासनाच्या तर मित्रांनो, राज्य शासनाचे 8,500 तर केंद्र शासनाचे 8,500 असे 17,000 हेक्टरी या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता पंजाबमधील मदत असेल, कर्नाटकमधील मदत असेल, या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारला राज्य शासनाची मदत म्हणून काय घोषणा करत आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. तर साधारणपणे 3,280 ते 3,300 कोटी रुपये हे केंद्र सरकारकडून दिले जाण्याची शक्यता आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून SDRF मधून किती निधी उपलब्ध करून दिला जात आहे हे देखील पाहण्यासारखं आहे. आणि त्या निधीची जी काही पार्श्वती त्या निधीची अनुषंगाने अतिरिक्त असणारी आहे आणि मदत म्हणजे या नुकसान भरपाईच्या दुप्पट किंवा तिप्पट जे काही जाहीर केले जाईल ते राज्य सरकारकडून दिली जाईल आणि या मदतीची घोषणा साधारणपणे पुढील आठवड्यात केली जाऊ शकते. तर हे एक महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.